श्री स्वामी समर्थ. स्वामी आशीर्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी तुमच्यासाठी ना आज एक साधा सोपा उपाय आणला आहे. आपण बघतो की आजकाल मुलांच्या भरपूर तक्रारी आहेत की केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा अभ्यास करावासा वाटत नाही. मोबाईलची जास्त आहारी गेल्यामुळे पण ह्या गोष्टी घडून येत आहेत. त्यासाठी ना मन स्थिर होण्यासाठी मी एक उपाय सांगते. तो उपाय तुम्ही करून पहा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. काय करायचं आहे ना, जो मी मंत्र सांगणार आहे, सरस्वती मंत्र आहे, जो मी मंत्र सांगणार आहे ना, तो मंत्र आंघोळ केल्यानंतर ना देवासमोर बसायचं, फुलपात्रात पाणी घ्यायचं आहे आणि एक माळ फक्त त्या मंत्राची म्हणायची आहे. मंत्र पण अगदी साधा सोपा आणि छोटा आहे. त्याची एक माळ म्हणायची आहे. फुलपात्रात पाणी घेऊन आपली 3 बोटे त्या फुलपात्रात घालायची आहे आणि 3 बोटे फुलपात्रामध्ये ठेवून आपल्याला एक माळ त्या सरस्वती मंत्राचा जप करायचा आहे. ह्याच्याने ना काय होते, आपली बुद्धी ही तल्लख होते आणि तोत्रपणा पण ह्या मंत्राने निघून जातो आणि केलेला अभ्यास हा पण लक्षात राहतो. मंत्र सांगते मी. हा सरस्वती मंत्र आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. ह्या सरस्वती मंत्राचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही हा मंत्र रोज म्हणत जा, याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. केलेला अभ्यास हा पण लक्षात राहील, तोत्रेपणा याने पूर्णपणे निघून जातो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.